नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण पेपरला आलेले प्रश्न पाहणार आहोत. कुठल्याही प्रकारे सूत्राचा वापर न करता ट्रिक्सने आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे. मित्रांनो, आजचा हा सेशन अतिशय महत्त्वाचा आहे, कारण येणाऱ्या अपकमिंग स्पर्धा परीक्षेसाठी जेवढे काही गणितावरचे क्वेश्चन असतात ते क्वेश्चन्स आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, क्वेश्चन्स व्यवस्थित वाचायचं आहे आणि त्याच्यानंतरच सोल्युशन द्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो. ठीक आहे, तर बघा सेशनला आपण आता स्टार्ट करत आहोत. पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल बघा, एका पुस्तकाची काय दिलेलं आहे बघा, एका पुस्तकाचे 207 भाग व 30 पाने वाचून झाल्यावर आणखी 120 पाने वाचायची शिल्लक राहिली तर त्या पुस्तकात एकूण किती पाने असतील? ठीक आहे, आता बघा या प्रश्नाला सोडवत असताना सुरुवातीला एकूण भाग किती आहे मित्रांनो, तर 7 भाग आहे. ठीक आहे, त्याच्यापैकी 2 भाग हे काय झालेलं आहे, वाचून झालेलं आहे. मग आता बघा वाचून झालेलं आहे 2 भाग, मग शिल्लक भाग किती असतील, 7 पैकी 2 भाग वाचून झाले तर शिल्लक असतील 5 भाग, आहे की नाही, 5 भाग हे वाचायचे शिल्लक राहिले. त्याच्यानंतर बघा पुढे काय दिलेलं आहे, बरोबरमध्ये आपण पाने लिहून घेऊ. बघा हे 30 पाने वाचून झाले आणि 120 पाने वाचायची शिल्लक राहिले, मग हे 30 आणि 120 एकूण किती होतील, 150 पाने. ठीक आहे, मग 150 पाने, तर त्याच्यानंतर एकूण पाने किती असतील, म्हणजे त्या पुस्तकातील एकूण पाने किती, मग एकूण भाग किती आहे त्या पुस्तकाचा, 7. मग 7 भाग या ठिकाणी लिहून घेऊ, 7 भाग बरोबर. आता बघा काय करायचं आहे, या ठिकाणी तिरकस गुणाकार करायचा नाही. या 5चे किती झाले, 150, म्हणजे 5ला कितीने गुणल्यावर 150 होतील, 5ला 30ने गुणल्यावर 150 होतील. मग सरळ या 7ला कितीने गुणायचं आहे, तर या 30नेच गुणायचं आहे. बघा या 30ने गुणायचं आहे. मग बघा 30 वरचा 0 कॅन्सल करून इथे लिहिलं, 7 गुणिले 3 केलं 7 त्रिक 21, 210 पाने. म्हणजेच त्या पुस्तकाला एकूण पाने किती असतील, त्या पुस्तकाला एकूण पाने असतील मित्रांनो 210. ओके, 210 हे आपल्या या ठिकाणी प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. क्लिअर झालं? अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढायचा होता. तर बघा यानंतरचा प्रश्न कशा पद्धतीने विचारलेला आहे बघूयात.